सोनीला आज बरं वाटत असं ना?
बरं, लय बरं वाटायला लागलंय. आणि कारण की झोप नाही आली. तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर हे आपल्या निलेश दादाचं शेत आहे, आहे की नाही? वातावरण लय भारी आहे आणि म्हणजे चांगलं वाटलं.
माहित आहे सगळ्यांना.
फक्त कोण कामच सांगा नाही, मग त्याच्यामुळं करमतच नाही. तरी आतमध्ये जाऊन ते ह्यांना म्हणजे पूनम ताईंना म्हणलं मला काम सांगा, मला करमतच नाही, मला घरी जाऊ वाटायला लागलं. म्हणल्या का? तर मग मी म्हणलं काय काम नाही, काय नाही, तुम्ही सगळं काम करून.
आणि लसूण सोलाय नाही दिला तरी पण लसूण सोलते.
नाही, आधी काय म्हणले मला लय काम आहे, भांडे घासायचं, लसूण सोलायचं. मी म्हणलं मी सोलते. आता मग म्हणल्यात आता कांदा हे आपल्याला कापायचा आहे. मी म्हणलं आले तोपर्यंत तुम्ही बोलवलं मला इकडं, म्हणलं चला.
अगं म्हणलं जरा का माणसं ही जमूस तर आहे का नाही? तर सोनीनं लगेच मैत्री पण केली बघा.
<laughs> मैत्री करावीच लागते, मैत्री आहे तर सगळं आहे, नाही तर काय नाही. आधी आम्ही दोघी पण ह्यांना ओळख नाही, मला पण ओळख नाही, हे पण गप, मी पण गप.
एका जागेवर नुसतं बसून काय करायचं?
हा मग परत ह्यांनी मला बोललं, मग ओळख झाली चांगली.
चल तुला निलेश दादाच्या म्हशी दाखवते.
मशीन देऊ दिला
नाही देत.
चला चला म्हशी बघायला.
तर सोनी इकडे पहिल्यांदाच आलेले ना, त्यामुळे सोनीला ते कम्फर्टेबल पण नाही, पण आपली जाते मिसळून.
चांगलं वाटायला लागलंय.
आता काय करत नाही मिसळून जाऊन.
ती कसं असतंय
सकाळी आंघोळीला किती घाबरलो.
बाई, किती नंबर लागला आंघोळीला, लय नंबर.
हा
मी तर परत झोपून गेले. मग सगळ्यांचं झाल्यावर मग उठून आंघोळ.
सगळ्यांना वाटत होतं सोनीचं लगीनच नाही झालेलं. त्या मामी कशा म्हणल्या, बघ बरं बाई साडीत किती गोड दिसते.
म्हणजे सगळे आपल्या घरच्या बोलते ते, असं कोणच नाही की असं नाही का बाहेरचं आहे म्हणून हेच करून देत नाहीत.
हा
सगळे असं घरच्या निलेश दादा त्यांचं ह्यांचं चाललं आता धारा काढल्या, धारा काढ
तर हा बघ, हा बघ, आपण पण का ना एखादी रेडी घेऊ सोने.
घेऊ का असली बारकी घेऊ आहे.
कोण सांभाळायचं ग हे?
मी आहे की, मी सांभाळते की, मी सांभाळते की.
जा बरं म्हशी संग बघू तू कशी दिसते.
म्हणजे मी मशीवणी दिसावं म्हणून ना, मी मशीवणी दिसावं म्हणून ना असं नको काढू.
देईन माग ना ते डसणे. बघ बरं तुला मग बांधायला येतात का?
त्यांना खायला ठेवलंय का हे?
आबाव सोनीला म्हैस म्हैस सोडून दुसरीकडे बांधायला येतं का बघायचंय?
नको नको, मग आमची मसर तरी बुजून 10 किलोमीटर दूर जातील, पण का होणार नाही.
डायरेक्ट स्टेशनला,
सोनीला वडत वडत नाही काय?
वडत नाही, ऐकत नाही कोणाला.
होय का?
डायरेक्ट स्टँडला
बरे बारक का बारक बी नाही ऐकत.
हा,
नको.
नाही नाही, कुठे जाईल, लय पैसे जमत.
काय सकाळपासून आबाला तर मी असंच मसरातच बघायला लागली या.
त्यांचं पोरग
चहा पाणी केला का नाही?
जास्त चहा पित नाही आम्ही, डायरेक्ट जेवण करायचं असते.
होय का?
किती मशा आहेत ग ह्यांना, पिल्ल पण लय.
चार एक.
रानात बांधते दलदल झाली पावसाला.
हा ह्यांना माळ आहे इकडं खायला जनावरांना.
आणि खायला हे बघ कसं केलंय त्यांना, बॅनरच केलंय हे, ती ह्याच्यामुळे केलंय त्यांचं जेवण.
जेवण खायला त्यांना.
पाण्याचं आहे का हे? पाणी पाजायचे आहे ते वाटतं.
नाही ग, ती वाय
पहिले मी आलते ना तर उगीत असली झाडं होती. उगी पडले का हे असले झाडं होती इथं, पिपरीची झाडं ही ते लय होते.
पिपरी पिपरी.
मला लय इथं करमायचं. आणि रान सगळं हिरवंगार केलेलं होतं, त्यामुळे तर अजूनच
मला पण लय करमाय लागलंय. आणि काय म्हण की तिथं आंब्याची झाड ही म्हणजे असं वाटतच नाही की असं लोकांचं.
काय आपण जाऊ तिथं फोटो ही काढू.
हं, असं वाटत
हे कोणाची झाड आहे ती?
दुसरी
फोटो काढायला गेलं तर नाही जमत.
पण नको काय कर.
जा रे आपल्या हे काढ, आपलंच आहे का?
तिचं का आपलंच आहे.
हा मग इकडं काढू.
बरोबर, लोकांच्या ह्यात नाही जायचं. <laughs>
आणि कुत्रं रातभर भुकत होत.
कुत्र मसराच असतं.
हा ना, लय भुकत होत. एवढं फॅन कूलर चालू असताना सुद्धा. घरची आठवण येते का नाही सोन्या?
येते पोरांमुळे येते, पण म्हणजे आज कधी येते कधी नाही येत, कारण पोरं पण उपाशी असते आणि आता आपण असल्यावर वेगळं गोष्ट असते, खवळून बिवळून उठवतो.
खाल्ला असन मगाशी त्यांचा बाप त्यांना पहाटच उठून पोहे करून घातला असन खायला.
हा ना, काय बाई मला तर झोप नाही लागली, दीदीने पण रात्रभर जागवलंय. गरम नवीन घर आहे ना म्हणून झोपलेलीच आहे दीदी अजून.
बुंगी अजून झोपलेलीच आहे. असलंय थंडीत मला तर एवढी थंड वाजत होती आणि तुम्हाला बरं गरम होत होतं.
हा गरम, पोरगी रात्रभर झोपली नाही बाई, काय करते सांग. तर निलेश दादानी पण असे भावाची कमी होऊन दिली नाही इथं पण, आहे की नाही? सारखं सोना ताई सोना ताई असं चाललं होतं. जेवण केलं का उठा, हे करा ते करा असं. म्हणजे आतापर्यंत जिथं जिथं मी गेले ना तिथं तिथं मला असं म्हणजे बहीण म्हणून, बारकी बहीण म्हणून सगळ्यांनी असं गोड गोड बोललं.
सोमा दादा पण तिथे लग्नात गेल्यावर तसंच करत होता का नाही?
हा सोमा दादा पण, मी त्यांना ओळखलं नाही, पण त्यांनी मला इकडे ये इकडं.
सारखं सोन
आणि मी म्हणलं, बाई कोण बोलावं लागलंय? परत म्हणून मी सोनाताईला हात केला तरी सोनाताई आली नाही म्हणून. मग ज्योतिताई म्हणल्या ते सोमा दादा आहे. मी म्हणलं मीच त्यांना पहिल्यांदा बघितलंय.
तू कधी मोबाईल तुझ्या वापरण्यात नाही, त्यामुळे तुला काय माहित नाही.
हा, आणि मग त्यांनी तुझ्यामुळे मला सगळे ओळखतात आणि म्हणून सगळे मला सोनाताई सोनाताई. आणि <laughs> पण बरं वाटतंय म्हणजे कुठे गेलं ना आपल्याला कोणीतरी ओळख दिली, म्हणजे अनोळखी जागी गेलं आणि कोणीतरी ओळख दिल्या बरंच वाटतंय की ग.
आता हळूहळू सगळेजण तुला ओळखतात ते.
तरी निलेश दादा मला मगाशी म्हणत होतं का नाही की व्हिडिओ का काढला नाही सोना, काढ टाकत जा, सपोर्ट आहे आमचा तुला.
काय
हा निलेश दादा पण म्हणत होतं की नाही,
करत रात्री पण आल्या आल्या नाही व्हिडिओ केला तो काल. करत जा.
आल्या आल्या पण केलं नाही. पण आता तुमचं कसं तुम्हाला सवय लागली ग सारखं मोबाईल धरून व्हिडिओ काढायची असं आहे. आणि माझं तर काय एवढं क्लिअर पण निघत नाही, माहीतच आहे तुला, मग तूच काढते की. <laughs> म्हणजे तुझा तर लय मोठा सपोर्ट आहे मला, एवढा डोंगरा एवढा.
आता माझं कर्तव्यच आहे सपोर्ट करायचं, म्हणून मी सपोर्ट करते या.
हा
करायचं काय बी छोकली लागी ते मोबाईल धरायला सांगायचं आहे का नाही? कुणाला मोबाईल धरायला सांगायचं, पण तू पण म्हणत नाही की ताय मी ही करूस तर तू व्हिडिओ कर, असं कर.
नाही आपल्या माझ्या मोबाईलचं काय
तू काळजी करायला पाहिजे खरं तर, माझ्यापेक्षा जास्त काळजी तुला असायला पाहिजे.
जाऊ दे, सवय नाही.
पण सगळ्यांना सांगितलं का नाही तुला? सोमा दादानं सांगितलं, निलेश दादानं सांगितलं, जे भेटन ते म्हणते का ना तू व्हिडिओ करत जा. कमेंट्स पण तुला सगळेजण म्हणतात कमेंटमध्ये की सोना तू रोज व्हिडिओ करत जा, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघतो.
व्हिडिओ करत जा. हाय.
आणि बुंगीमुळं तर बुंगी तरी माझ्यापेक्षा जास्त फेमस झाली. बुंगी सगळ्यांनाच आवडते, कारण ती कुठं गेलं तरी आवडते सगळ्यांना, काय माहिती. आणि म्हणजे आपला स्वभाव पण तसंच असतंय. मुळे म्हणजे आपल्याला राधा ताईचं मला मला स्वतःला जास्त जास्त मोठा डोंगरा एवढा सपोर्ट आहे आणि सगळ्यांचा पण आहेच म्हणा, पण तरी पण.
तिला चांगली साडी घाल म्हणलं तर घातली नाही तिने.
अगं नको चांगली, काय करायचं, पाऊस येतंय, भिजतंय, नंतर काटा पादराय तर मला झेपतच नाही, माहित नाही होय. सारखं त्याला आवरून आवरून मग काम ही करताना.
असलीच चांगली.
हा असं हलकं पावसाचं तर हलकं बरं आहे आणि चांगल्या साऱ्या पावसा वातावरणाने खराबच होते त्याला. म्हणून तू म्हणलेली चांगली साडी घेईन, चांगली घालून, म्हणलं नको बाई. इथं आता आपण आलोय कशाला? पुण्यतिथी. मग कशाला एवढं मेकअप, म्हणजे एका प्रकारचं दुःख आठवणच असते की आईची असं.
तेच की हा.
मग आता लग्नाला जायचं म्हणल्यावर वेगळी गोष्ट असते कधी पण, म्हणजे त्यांचं दुःख ते आपलं दुःख. आता आपल्याला पण आता त्यांनी म्हणजे माझ्या आईचं पुण्यतिथी आहे, माझ्या आई अशी करत होती, रात्री माझ्या सुद्धा डोळ्याला पाणी आलं, ते सांगत होतं तर आम्ही इतकं हाल काढलं म्हणून.
मग मला पण आलतं की मन भरून.
मग नाही बरोबर आहे ज्याला आई.
मला तर का म्हणायच्या, माझ्याकडे येत जा बरं का.
हां असं म्हणजे नाही का, त्यांनी त्यांच्या आईचं सांगताना महत्त्व, त्या आईचा आशीर्वादी सांगताना माझ्या पण खरं डोळ्याला पाणी आलं, कारण आई लय महत्त्वाची आहे बाबा आयुष्यात. मला आता कळायला लागलं, माझं लग्न झाल्यापासून मला कळायला लागलं. लग्नाच्या आधी काय वाटत नव्हतं, कारण मला सगळं मिळत होतं, जागच्या जागेला सगळं मिळत होतं मला, सगळी बहीण भाऊ सगळे, म्हणजे अजून सध्या सगळी माया करतात माझी, पण
फक्त मीच करत नाही.
करते की ताईने तर एक दिवशी सगळ्यांना विचारलेलं, बाप्पाला, ताईला, दादाला, सगळ्यांना विचारलेलं, तुम्हाला माया कुणाची येते? सगळ्यांच्या तोंडून आलं एक शब्द, सोनीची येते. ती म्हणते माझी कोणच नाही करत.
सोनीची माया नुसती वरण वरण माया उपाशी नीच ग बाया आहे.
हा मी नाही कुणाची माया करत. तर बाय, बघू तरी पण थोडासा व्हिडिओ काढू आपण. निलेश दादा म्हणल्या, निलेश दादा बरोबर पण काढू थोडा. ठीक आहे, तर बाय.